तर आज मामाने एवढा मोठा गाडा भरून काढलाय. मामा, काय काय आहे गाड्यामध्ये?
गिनीगोल.
गिनेगोल आहे, सुबाबळ आहे. तुम्ही मका वगैरे तर आम्ही काय सध्या काढत नाही आहे. तर थोडंसं एक थंबनेलसाठी फोटो काढतो.
बाहेर कुठे गेला?
बाहेर गेला सोडायला. तर आज गाड्यामध्ये लयच लोड झाला आहे, त्यामुळं काय गाडा वडणं झाला आहे. कारण आमच्या इकडे जर बघितलं तर आज लय पाऊस पडला आहे काल संध्याकाळी आणि हा असा चिखल झाला आहे, त्याच्यामुळे ह्याच्यातनं गाडा काही येईना झाला आहे, पण आणावा तर लागतंय. मामा, हे आपण रोज काढतो का नाही वैरण?
हा, हो, रोज.
सकाळी किती 10 वाजता तर एवढा गाडा आणि एवढी वैरण दिवसभर जाते.
सकाळ
ह्याच्यामध्ये सुबाबळ पण काढले.
गवत काढतो आपण पुन्हा.
आणि शेळ्यांसाठी, शेळ्यांचं मेन म्हणजे हे गवत वगैरे, हे धनोरा वगैरे असू द्या किंवा काय पण असू द्या, शेळ्या एकदम सगळं खातेत का हो मामा?
हम्म.
तर गाडा घेऊन आता इकडच्या साईडला जर बघितलं तर शेड आहे. आता शेडमध्ये आमची एंट्री होईल. आणि मामा, कुट्टी वगैरे कधी करायची?
आता लाईट नाही आणखी.
कुट्टीसाठी लाईट आल्यावर कुट्टी करायची.
लाईट आल्यावर कुठे करायची?
तर तुम्हाला शेळ्यांचा आवाज येईलच. तर अशी एंट्री झाली शेडमध्ये आता. तर ह्यो गाडा आत वडून शेडमध्ये आणायचा आहे, नाहीतर काय होतंय पावसामुळे वाट लागेल, कारण वैरण वगैरे भिजलेलं अजिबात चालत नाही. धरा मामा, सध्या जरा गवत एकदम पुढं आलंय.
ते दार मागं ढकलू.
तर गाडा शेडमध्ये एकदम पूर्ण बसत नाही, तर दार मागं पुढं ढकलावं लागतं. आणि इकडेच आम्ही सुबाबळ काढून ठेवले. तर ह्याचा पण फोटो काढतो थंबनेलसाठी. तर एका मित्राने विचारलेलं की सुबाबळ कसं लावलं मामा, आपण सुबाबळची रोपं लावलेली का काय केलं?
रोपं लावले.
हा, रोपच लावलेले मित्रांनो. तर त्या रोपांवरतीच हे आले. एक वर्ष झालं ना मामा सुबाबळ लावून? हे सगळे 4 ते 5 महिन्याचेच एकदम बोकडं पाटर आहेत, पण क्वालिटी एक नंबर आहे. तर चला, ह्यांना वैरण वगैरे टाकायचे. व्हिडिओला मित्रांनो शेअर, लाईक, सबस्क्राईब करत जावा. तुमच्या कमेंट विचारत जावा. तुमचं काय हे असेल तुम्ही सांगत जा.
आपल्याला आता हे टाकायला लागेल.
Thank you, bye bye.